भारतीय संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना केल्याच्या आरोपावरून परभणी शहरात उसळलेल्या हिंसाचारानंतर काही दिवसातच न्यायालयीन कोठडीत मृत्युमुखी पडलेल्या सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय मिळावा यासाठी परभणी जिल्ह्यातून मुंबईपर्यंत लॉंग मार्च काढण्यात आला. शुक्रवारी शेकडो मोर्चेकरी नाशकात दाखल झाले. मोर्चा नाशिकमध्ये दाखल झाल्यानंतर काही वेळेत रस्त्यावर बसून घोषणाबाजी करण्यात आली. द्वारका मार्गे मोठा राजवाडा येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून त्या ठिकाणी त्यांच्या भोजनाची व्यवस्था करण्यात आली. माजी नगरसेवक संजय साबळे यांनी व मोठा राजवाडा येथील सर्व मित्र परिवाराने जेवणाची व्यवस्था केली होती. 17 जानेवारी रोजी सुरू झालेला हा लॉंग मार्च 18 फेब्रुवारी रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना भेटल्यानंतर मुंबईत संपेल असे एका आयोजकांनी सांगितलं आहे. निषेधार्थ सहभागी झाल्याबद्दल अटक केल्यानंतर सोमनाथ याचा न्यायालयीन कोठडीत मृत्यू झाला. परभणीमध्ये सूर्यवंशी यांच्यावर कोठडीत हल्ला करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांवर जलदगती न्यायालयात खटला चालवण्यासाठी मागणी करण्यात आली आहे. तसेच आरोपी दत्ता सोपान पवार याच्या पॉलिग्राफ चाचण्या, संतोष देशमुख यांच्या मृत्यूप्रकरणी जलदगती खटले चालवण्याची आणि निदर्शकांवरील खोटे खटले मागे घेण्याची, तसेच 3 अधिकारी, 2 कर्मचारी अशा 5 पोलिसांना निलंबित करण्याची मागणी या लॉंग मार्चद्वारे केली जात आहे. नाशिकमधील आंबेडकर चळवळीतील असंख्य कार्यकर्ते या लॉंग मार्चमध्ये सहभागी झाले होते. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक।